नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का. भाजपच्या ईडी सीबीआयने फोडला ठाकरे गटाचा आणखी एक आमदार. शिंदे गटात होणार जाहीर पक्षप्रवेश. नेमकं काय घडलं जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की एकनाथ शिंदेने बंड करण्या अगोदर ठाकरे गटाच्या अनेक आमदार खासदारांवर तसेच ठाकरेंच्या अत्यंत निकटवर्तीय तसेच निष्ठावान मानल्या जाणाऱ्या नेत्यांवर ईडी सीबीआयच्या चौकशा चालू होत्या. त्यामुळे ठाकरेंच्या अत्यंत निकटवर्तीय तसेच निष्ठावान मानल्या जाणाऱ्या नेत्यांनी सत्तेच्या लालशीपोटी नाही तर ईडी सीबीआयच्या दबाव तंत्रामुळे ठाकरेंचे साथ सोडले. मात्र ईडी सीबीआयची तीच सूडबुद्धीची कारवाई आता शिवसेनेच्या भास्कर जाधव, वैभव नाईक, किशोरी पेडणेकर, रवींद्र वायकर, राजन साळवी या नेत्यांवर चालू आहे.
यांपैकी रवींद्र वायकर आणि राजन साळवी या दोन नेत्यांवर ईडी सीबीआयची जोरदार कारवाई चालू आहे.
ईडी सीबीआयने रवींद्र वायकर तसेच राजन साळवी या नेत्यांच्या घराची तसेच कार्यालयाची झाडाझडती कित्येकदा केली. तसेच ठाकरेंची साथ सोडून शिंदेगटात पक्षप्रवेश करण्याचा आमच्यावर प्रचंड दबाव असल्याचे नेत्यांनी सांगितले. मित्रांनो, यांपैकी ठाकरेंचे अत्यंत निकटवर्तीय तसेच निष्ठावान मानले जाणारे मुंबईचे मोठे नेते आणि आमदार ठाकरेंचे साथ सोडून शिंदेगटात पक्षप्रवेश करणार असल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसात बातम्यात समोर येत आहे. आणि आता संजय राऊतांनी रवींद्र वायकरांबाबत ट्विट केल्यामुळे नेते रवींद्र वायकर असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे बाकी नेत्यांप्रमाणे रवींद्र वायकर ईडी सीबीआयच्या दबाव तंत्रापोटी झोकून ठाकरेंचे साथ सोडत शिंदेगटात पक्षप्रवेश करणार का? याबाबतीत तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.